गुरुकुल शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री मोहन वनखंडे सर यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात आणि विविध सामाजिक उपक्रमांनी संपन्न. श्री मोहन वनखंडे सर यांच्या वाढदिवसानिमित्त शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे महाविद्यालय येथं माननीय श्री मोहन वनखंडे सर युवा मंच यांच्यातर्फे भव्य अशा रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आले होते. राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेचं तसेच स्वामी विवेकानंद शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे यांच्या प्रतिमांचं पूजन करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. मिरज आणि पंचक्रोशीतील तरुणांना रोजगार मिळावा यासाठी आयोजित केलेल्या या योजना मेळाव्यास उदंड असा प्रतिसाद लाभला. याबरोबरच तरुण उद्योजकांना मार्गदर्शन मिळावे यासाठी शासनाच्या विविध महामंडळाचे मार्गदर्शन कक्ष या ठिकाणी उपलब्ध होते. या समाजोपयोगी आणि खऱ्या अर्थानं तरुणांना गरज असणाऱ्या कार्यक्रमाचं आयोजन केल्याबद्दल उपस्थितांनी समाधान व्यक्त केले. या रोजगार मेळाव्यास सांगली लोकसभा मतदारसंघाचे खासदार विशालदादा पाटील, आमदार इद्रिसभाई नायकवडी, माजी मंत्री महाराष्ट्र राज्य अजितराव घोरपडे सरकार, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई व ऑल इंडिया जर्नलिस्ट असोसिएशनचे महाराष्ट्र राज्य संघटक ज्येष्ठ पत्रकार संजय भोकरे यांच्यासह मिरज व सांगली जिल्ह्यातील नेते मंडळी, माजी नगरसेवक व अन्य मान्यवर उपस्थित होते. या रोजगार मेळाव्यादरम्यान पंचवीसहून अधिक नामांकित कंपन्यांचे एच आर अधिकारी उपस्थित होते. यावेळी निवड झालेल्या उमेदवारांना तत्काळ निवडपत्र प्रदान करण्यात आले. तसेच उपस्थित युवकांना लक्षवेधी इन्स्टिट्यूटचे founder international business coach Atul Rajoli sir यांचं मार्गदर्शन व प्रोत्साहन लाभले. याप्रसंगी मोहन वनखंडे सर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी जिल्हाभरातून विविध मान्यवर नेते व नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. मोहन वनखंडे सर युवा प्रतिष्ठानतर्फे वनखंडे सरांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य, सामाजिक अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन या सप्ताहात करण्यात आलं आहे.